रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी हटवल्यानंतर पंचेचाळीस हजार टन कांद्याची निर्यात ही आत्तापर्यंत झाली आहे. ही निर्यात मागील अठरा दिवसात झालेली आहे. सरकारने तीन मे रोजी कांद्याच्या निर्यातीवरील बंदी ही हटवली होती. त्यानंतर आत्तापर्यंत पंचेचाळीस हजार टन कांद्याची निर्यात झालेली आहे. परंतु मित्रांनो, शेतकरी अजूनही नाराज आहेत. शेतकरी नेमके नाराज का आहेत, नेमके प्रकरण काय, याबाबतची सविस्तर माहिती आता आपण ही पाहणार आहोत. कांद्यावरील निर्यात बंदी हटवून देखील शेतकऱ्यांना कमी दरात कांदा विकावा लागत आहे. याचे कारण म्हणजे कांद्याच्या निर्यातीवर लावलेली बंधने. यामध्ये कांद्यावरील किमान निर्यात मूल्य आणि निर्यात शुल्क याचा समावेश आहे. यामध्ये किमान निर्यात मूल्य हे पाचशे डॉलर प्रति टन आहे, तर निर्यात शुल्क हे चाळीस टक्के आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कवडीमोल भावाने कांदा बाजारात विकावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील निघत नाही. सध्या लोकसभा निवडणुकींची रणधुमाळी सुरू आहे. या काळात कोणत्याही वस्तूची किंमत वाढू नये असे सरकारला वाटत आहे. त्यामुळे सरकारने दर नियंत्रणात ठेवण्यासाठी विविध धोरणे आखली आहेत. यातीलच एक धोरण म्हणजे कांद्याच्या निर्यातीवर घातलेली बंदी. सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. ही बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत असेल असं सांगितलं होतं. मात्र सरकारने मार्चमध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही. जोपर्यंत पुढील आदेश येत नाही तोपर्यंत कांदा निर्यात बंदी कायम राहणार असे सरकारने सांगितले. त्यानंतर तीन मे रोजी सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी हटवली आहे. बंदी हटवल्यापासून आत्तापर्यंत पंचेचाळीस हजार टन कांद्याची निर्यात ही झालेली आहे. एवढी निर्यात होऊनही शेतकरी नाराज आहेत, कारण त्यांच्या कांद्याला योग्य दर हा मिळत नसल्याचे चित्र आहे. सर्वाधिक कांद्याची निर्यात ही पश्चिम आशिया आणि बांगलादेशामध्ये होत असते. तर मित्रांनो, चालू वर्षासाठी सरकारने पाच लाख टन कांदा खरेदी करण्याचे लक्ष हे ठेवले आहे. सध्या नुकत्याच झालेल्या रब्बी हिवाळी पिकातून कांद्याची खरेदी सुरू केली जाईल. कृषी मंत्रालयाच्या प्राथमिक अंदाज अंदाजानुसार महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या प्रमुख उत्पादक प्रदेशामध्ये उत्पादन कमी झाल्यामुळे देशातील कांद्याचे उत्पादन वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सोळा टक्क्यांनी घटून पंचवीस पॉईंट चार दशलक्ष टन होईल. तर दुसरीकडे महाराष्ट्रातून आलेली बातमी अतिशय धक्कादायक आहे. नुकसान सोसून शेतकऱ्यांना कांदा बाजारात विकावा लागत आहे. निर्यातीवर किमान निर्यात मूल्य चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केल्याने शेतकऱ्यासमोर अडचणी निर्माण झाल्या आहेत. बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा वाढला आहे, त्याचा परिणाम भावावर दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.